वाट म्हटलं की एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग हेच आपल्या डोळ्यासमोर येतं. पण कधी पाऊल चुकलं तर ह्याच वाटा कोणाचीही दिशाभूल करू शकतात. अशाच काही वाटांवर अनोळखी माणसंही भेटतात आणि कळत नकळत आयुष्यभरासाठी अशाच वाटांवर प्रवास करतात. ओभळ दोभळ, वाकडी तिकडी, काही वळणावळणाची अशी वाट असते. आज आपण अशीच काहीतरी वाट पाहणार आहोत. ह्या वाटेची सुरुवात होते 2003 सालच्या एका डोंगराळ भागात असलेल्या गावातून. सर्वसामान्य गावाप्रमाणे हेही एक छोटंसं गाव होतं. सर्वजण आपल्या नेहमीच्या दिनक्रमाप्रमाणे आपापली कामे करत असत. तसाच निल्या आपल्या शाळेच्या तयारीला लागला होता. निल्याची शाळा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर होती. नाही म्हटले तरी चालून 40-45 मिनिटे लागत होती. म्हणून निल्या घाई करत होता. डबा घेतलास ना? निल्याच्या आईनं त्याला विचारलं. हो घेतला, पळतो मी आता, उशीर होतोय मला. आणि ऐकलास का आई, आज उशीर होईल मला यायला. उद्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि आम्ही सर्वजण तयारी करणार आहोत, म्हणत निल्या घरातून बाहेर पडला. सावकाश जा, मागून आईने ओरडून सांगितले. अवघ्या 10-12 पावलांवर निल्या मुख्य वाटेवर येऊन पोहोचला. वाटेवर गावातले 3 मुलं निल्याची वाट बघत होते. ते 3 जण म्हणजे बंटी, अजय आणि राजू. हे सर्व निल्याचे वर्गमित्र. निल्या स्वभावाने खूप मस्तीखोर होता, अभ्यासात हुशार आणि खूप प्रेमळ होता. बंटीचा स्वभावसुद्धा सारखाच होता. अजय आणि राजू पुरते उलट स्वभावाचे होते. हे सर्वजण सातवीत होते. निल्या, डब्यात काय घेतलं आज? बंटी म्हणाला. काय घेणार, सकाळी आई बटाटा चिरत होती, निल्या म्हणाला. बटाटा आहे का मग? बंटी म्हणाला. नाही मेल्या, अंडी आणली, ती पण सोन्याची, खातोस का? निल्या गंमत करत म्हणाला. मजा मस्ती करत सर्वजण शाळेच्या वाटेला लागले. शाळेची वेळ सकाळी 10 ते 5:30 होती. शाळेतले सर्व तास संपल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी करायला सर्व वर्गातली मुलं आवर्जून थांबली होती. सर्व कामं आटपेपर्यंत 7:30 वाजले होते. निल्या, बंटी, अजय, राजू घरी जायला निघाले. थट्टा मस्ती करत ते घरी केव्हा पोहोचले हे त्यांना कळालंही नाही. उद्या सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून सर्वजण खूप उत्सुक होते.
घरी जाऊन सर्वजण जेवून झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून निल्या, बंटी, अजय, राजू शाळेत तयारीला निघून गेले. शाळेत सर्व तयारी करून पुन्हा घरी जायचे स्वतः तयार होण्यासाठी. हे प्रत्येक वर्षीचा क्रम होता. ह्या वर्षीही हेच ठरलं होतं. शाळेत सर्व कामं आटपून चारही जण घरी जायला निघाले. नाही म्हटले तरी घरी निघायला 5 वाजले होते. सांस्कृतिक कार्यक्रम 8 वाजता सुरू होणार होता. चारही जण शाळेतून बाहेर पडले. अरे काळोख होईल रे परत येईपर्यंत, बॅटरी आहे का कोणाकडे? नीला म्हणाला. माझ्याकडे आहे एक. त्यावर त्याला नीला म्हणाला, सेल नसतील तर आताच दुकानात जाऊन घे. अरे नवीन सेल आहेत माझ्याकडे, तेच आणतो, राजू म्हणाला. एक बॅटरी नाही पुरणार रे, अजून एक बॅटरी हवी आहे. आहे का कोणाकडे? कोणाकडेच बॅटरी नव्हती हे समजल्याबरोबर नीला बोलला, माझ्याकडे एक बल्ब आहे, त्याला सेल जोडतो आणि बनवतो एक बॅटरी. घरी पोहोचेपर्यंत बऱ्यापैकी अंधार झाला होता. चारही जण घरी पोहोचले आणि आंघोळ वगैरे करून नवीन कपडे घालून तयारीला लागले. बंटी, राजू, अजय तयार होऊन निल्याच्या घरी पोहोचले. निल्या घरी एक छोटा बल्ब घेऊन बॅटरी तयार करत होता. एका छोट्या डब्यामध्ये बल्ब अडकवून निल्याने सेलसाठी वेगळी जागा ठेवली होती. सेल घ्यायला निल्या स्वयंपाकघरात गेला. चुलीजवळ गरम केलेले सेल घेऊन निल्याने तयार केलेली बॅटरी चालू करायचा प्रयत्न केला आणि बघता बघता बॅटरीही चालू झाली. बरोबर 7 वाजता चौघेही सांस्कृतिक कार्यक्रमाला निघाले. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही निघाले. अंधार असला तरी चांदण्याचा प्रकाश पडला होता. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही चालू लागले. पायाखाली काही दिसत नाही म्हणून राजूने त्याच्याकडे असलेली बॅटरी चालू केली. गप्पा मारत मजा मस्ती करत असल्यामुळे त्यांना कसलीही भीती वाटत नव्हती. अवघ्या 10 मिनिटांनंतर राजूची बॅटरी आता लुकलुक करून चालू बंद करू लागली आणि एका वळणावर येऊन ती शेवटी बंद पडली. सर्वजण जागीच थांबून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात नीला राजूला बोलू लागला, मेल्या तुला बोललो होतो मी, नवीन सेल घे, अर्धी वाटसुद्धा चालली नाही तुझी बॅटरी. नवीन सेल घेतले होते रे मी, मी स्वतः जपून ठेवले होते, राजू घाबरत म्हणाला. रोग वगैरे झाला असेल तुझ्या बॅटरीला. हे ऐकून सर्वजण हसून पुढे चालू लागले. नीलाने त्याची बनवलेली बॅटरी बाहेर काढून चालू केली. त्या बॅटरीचा प्रकाश खूप जास्त नव्हता, पण पुढे चालता येईल एवढा तर नक्कीच होता. जवळपास अर्धा रस्ता पार करून चौघेही थोडा वेळ थांबले.
काही ऐकलं का? घाबरून अजयने विचारलं. काय रे? बंटीने त्याला विचारले. कोणी दगडी फेकतोय का आपल्या मागे? अजय म्हणाला. नाही रे, तुला भास झाला असेल. म्हणत पुढे चालणार एवढ्यात निल्याकडे असलेली बॅटरी एका झटक्यात बंद पडली. सर्वजण आपली अक्कल लावून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले, पण बॅटरी काही केल्या चालू होईना. म्हणून चंद्राच्या प्रकाशात चालत जाण्याचा निर्णय घेत सर्वजण पुढे चालू लागले. मनात कसलीही भीती न घेता सर्वजण चालत होते. तेवढ्यात अजय बोलला, समोर बघा, झाड हलतंय. सर्वजण पुढे बघू लागले. समोर असलेल्या झाडांपैकी एका झाडाची उंच असलेली फांदी हलत होती. हवा सुटली म्हणून हलतंय ते, चला पुढे, नील्या म्हणाला. कुठे हवा आहे नील्या? आणि जरी हवा सुटली तर सर्व झाडे हलायला हवी ना, आणि तेही झाड नाही हलत आहे, फक्त टोकावरची फांदी हलतंय, बंटी म्हणाला. जास्त वेळ थांबू नका रे एका ठिकाणी, उशीर होईल आपल्याला, आणि तसंही ही जागा काही बरोबर नाही, नीला त्यांना म्हणाला. नील्याचे हे बोलणे पूर्ण होताच सर्वजण पुढे चालू लागले. नील्या आणि बंटी धीट होते, तसाच अजय आणि राजू खूपच घाबरट होते. पुढच्या वळणावर पोहोचताच कोणीतरी वेगात त्यांच्या वाटेतून आडवाटे गेलं. काय होते रे ते? राजू घाबरत म्हणाला. हरिण किंवा डुक्कर होता किंवा असेल, बंटी म्हणाला. अरे नाही, कोणी माणूस होता यार. तुझं डोकं काय शेण खायला गेलंय का राजू? माणूस एवढ्या वेगात कसा काय जाईल? मेल्या गप चालत राहा, नाहीतर तुला एकट्याला सोडून पुढे जाऊ आम्ही, बंटी त्याला रागानं म्हणाला. खरं तर जे काही आडवं गेलं ते सर्वांनी नीट पाहिलं होतं. बंटी नील्याला इशारा करून सांगत होता की कोणी प्राणी वगैरे नसून खरंच कोणी माणसासारखी आकृती होती ती. पुढे चालत असताना सर्वजण एकमेकांच्या आधी जवळ चालत होते. सर्वांना आता भीती वाटत होती. एवढ्यात त्यांना मागून कोणीतरी चालत आहे असं जाणवलं. राजूने मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. आता चालत चालत ते रस्त्याच्या कड्याला असणाऱ्या त्या ओढ्याकडे पोहोचले. कळत न कळत बंटीची नजर त्या ओढ्याकडे गेली. बंटी थांबला आणि सर्वांना बोलावू लागला. पोरांनो बघा जरा तिकडे काहीतरी आहे वाटते. सर्वजण थांबून बघायला लागले. तिकडे ओढ्यामध्ये एक पांढरी साडी नेसलेली बाई होती, जी हातवारे करून त्यांना बोलावत होती. आपल्या गावातली बाई आहे वाटतं, चल बघून येऊया, बंटी म्हणाला. एडबीड लागलाय का तुला? गप्प शाळेकडे चला, कोणी नाही आहे तिकडे, नील्या घाबरत म्हणाला.
अरे पण ती बाई बघ ना, ती बोलावतोय आपल्याला, बंटी म्हणाला. अरे बंटी, आधीच उशीर झाला यार, अजून उशीर करू नकोस, चल इथून, असं बोलत नील्या बंटीच्या खांद्यावर हात ठेवून त्याला पुढे घेऊन चालू लागला. पावलाट संपून आता चौघेजण राजमार्गावर पोहोचले. आता सर्वांना कळून चुकलं होतं की काहीतरी वेगळे प्रकार चालू आहे, पण थोडा धीरसुद्धा आला होता की आपण मोकळ्या जागेत आलो आहोत म्हणून. सर्वजण शाळेच्या दिशेने चालू लागले. गाड्यांची ये-जा चालू असल्यामुळे प्रकाश चांगलाच मिळत होता. थोडे पुढे जाऊन अजयची नजर गावाच्या स्मशानाकडे गेली. तिकडे खूप उजेड दिसून येत होता. पोरांना गावात मयत झाली का आज? अजय म्हणाला. नाही. का रे? बंटी म्हणाला. स्मशानात आग दिसतंय बघा. सर्व घाबरत बघू लागले. हो रे, कोणाची तरी चिता जळतंय वाटतं. तेवढ्यात त्या जळत्या आगीतून एक आकृती बाहेर आली. ती आकृती बघून सर्वजण डोळे फाडून बघू लागले. आगीतून तीच बाई बाहेर आली होती जी त्यांना ओढ्यावर दिसली होती. सफेद साडी, मोठं कुंकू आणि चेहऱ्यावर भयान हास्य. दोन्ही हात पुढे करून ती बाई सर्वांना जवळ बोलावू लागली. आपल्यासोबत काय होतंय, हे सर्व काय चाललं आहे, जे चाललं आहे ते खरं आहे का, कोणाला काही समजेना. अरे पळा इथून, जकी नाही ती, ओरडत बंटी पुढे पळू लागला. मागोमाग सर्वजण जीवाच्या आकांताने पळू लागले. धाबा टाकत सर्वजण थांबले तेव्हा ते शाळेजवळ पोहोचले होते. जे झालं ते मागे टाकून सर्वजण शाळेत पोहोचले. कसंबसं स्वतःला सावरत सर्वजण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गुंग झाले. आता सर्वांची भीती जाऊन उत्साहाने त्यांच्या मनात घर केलं होतं. पण ते हे विसरले होते की त्यांचा परतीचा प्रवास त्याच वाटेवरून होणार होता. सांस्कृतिक कार्यक्रम संपेपर्यंत 11:30 वाजले. जेवण वगैरे आटोपून सर्वांचा निरोप घेऊन ते घरी जायला लागले. आता रात्रीची वेळ 12:15 झाली होती. परतीच्या वाटेला आल्याबरोबर सर्वांना झालेला प्रसंग आठवू लागला. आता घरी कसं जायचं रे? अजय विचार करत म्हणाला. देवाचं नाव घेत जाऊया, आपल्याला सोबत मिळावी म्हणून. आपल्या गावाचं कोणी सोबत सुद्धा नाही आहे. कोणी असते तर एवढी भीती वाटली नसती. त्यावर राजू म्हणाला, आपण गुरुजींना विनंती करूया का की आपल्याला आपल्या गावाजवळ सोडून द्या म्हणून. अरे वेडा आहेस का? त्यांचं गाव आधीच खूप लांब आहे, त्या ते आपल्याला सोडायला आले तर त्यांना खूप उशीर होईल. नको उगीच आपण जाऊ देवाचे नाव घेत. गावच्या वेशीजवळ पोहोचलो की पटापट जाऊ घरी. गावाच्या वेशीजवळ तरी पोहोचू, चला आधी, अजय म्हणाला.
सर्वजण पटापट पावलं उचलत चालू लागले. चालता चालता स्मशानाजवळ पोहोचले. स्मशानाकडे बघण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कसंबसं हिंमत करून बंटीने हळूच मान फिरून बघितलं. ह्यावेळी स्मशानात कसलीही हालचाल नव्हती. कुठेही आग किंवा साधा धूर पण नव्हता. अरे पोरांनो, स्मशानात आता काहीच नाही आहे. ती चिता कुठे गेली आणि ती बाई ती कुठे गेली? घाबरून बंटी म्हणाला. अरे बाबा नको ना इथे बघू, चाल ना तू पटापट, नीला म्हणाला. सर्वजण आपली मान खाली टाकून गप्प पटापट चालू लागले. चालत चालत ते राजमार्गावरून गावात जाणाऱ्या वाट्याकडे पोहोचले. आता सर्वांची भीती अगदी शिगेला पोहोचली होती की पुढे काय होणार ते, घरी कसे पोहोचणार ते, असे अनेक प्रश्न डोक्यात घर करू लागले होते. त्यावर नीला त्यांना समजावत म्हणाला, आता नीट ऐका सर्वांनी, पटापट पाऊल उचला आणि देवाचं नाव घेत चला, अजिबात इकडे तिकडे पाहू नका. तेवढ्यात राजूला थोड्या अंतरावर काहीतरी दिसलं. तिकडे कोणीतरी आहे. बोलणं सोडून सर्वजण पुढे पाहू लागले. समोर एक माणूस उभा होता. त्या माणसाच्या हातात त्याच्या उंची समान एक काठी होती. धोतर नेसलेला तो माणूस चालत ह्या चौघांकडे येत होता. त्याला येताना बघून सर्वांना दरदरून घाम फुटला होता. अगदी जीव घेऊन पळावा असं वाटत होतं, पण अंगातला त्राण संपला होता. सर्वजण जागीच स्तब्ध झाले. त्या माणसाच्या प्रत्येक पडत्या पावलावर ह्या चौघांची भीती वाढत होती. कुठेही प्रकाश नसल्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. अवघ्या चार पावलांवर येऊन तो माणूस थांबला. कुठे जाताय एवढ्या रात्री? त्या माणसानं विचारलं. केळकर काका तुम्ही आहात का? नीला म्हणाला. त्यावर तो माणूस म्हणाला, हो मी आहे. केळकर गावातला एक माणूस होता. गावात सर्वात शेवटचं घर त्याचं होतं. सहसा गावात न फिरणारा माणूस एवढ्या रात्री काय करतोय हे कोणाला काहीच कळेना. त्यावर बंटी त्यांना म्हणाला, एवढ्या रात्री इथे काय करताय काका तुम्ही? त्यावर काका म्हणाले, शेतावर गेलो होतो, राखण द्यायची होती म्हणून उशीर झाला. तुम्ही एवढ्या रात्री कुठून येताय? सांस्कृतिक कार्यक्रम होता शाळेत, तिथूनच आलो आता, राजू म्हणाला. अरे पण जरा वेळ वगैरे बघा, किती उशिरा जाताय तुम्ही घरी, केळकर काका म्हणाले. हो काका, चुकलंय आमचं, पण खरंच शाळेत उशीर झाला आम्हाला, अजय म्हणाला. ठीक आहे ठीक आहे, चला आता मग माझ्यासोबत, सोडतो तुम्हाला घरी.
कोणीतरी मोठा माणूस आपल्या सोबत आहे म्हटल्यावर आता सर्वांची भीती थोडी कमी झाली होती. केळकर काका सोबत आहेत तर भीती जरा कमी झाली आहे ना, राजू म्हणाला. अजयने होकारार्थी मान हलवत तो चालू लागला. चालत चालत ते ओढ्यापाशी येऊन पोहोचले. सहज म्हणून बंटीने ओढ्याकडे नजर मारली आणि तो जागीच स्तब्ध झाला. ओढ्याकडे जी बाई आधी दिसली होती तीच बाई आता पुन्हा तिथेच उभी होती. पण यावेळी ती एकटी नसून चार जणी होत्या. त्या चौघी रिंगण करून त्यात बसल्या होत्या व मागे पुढे हलत काहीतरी पुटपुटत होत्या. बंटीला पाहून त्यामधली एक बाई उभी राहिली आणि खूप क्रूरपणे पाहू लागली. हे सर्व मागे चालत असणारे केळकर काका पाहत होते. बाळा पुढे चल, इकडे तिकडे पाहू नकोस, केळकर काका म्हणाले. बंटीच्या खांद्यावर आपला एक हात ठेवत केळकर काका बंटीला पुढे घेऊन चालू लागले. केळकर काकांच्या हाताचा स्पर्श अगदी बर्फासारखा थंड होता. थंड हाताचा स्पर्श होताच बंटी भानावर आला आणि भीतीने कापू लागला. काका, काय होतं ते? घाबरत बंटीने काकांना विचारलं. काही नव्हतं ते, तुला भास झाला, लक्ष नको देऊस तिकडे. भास नाही काका, मी पाहिले ते, नीला म्हणाला. थोडा विचार करत केळकर काका बोलले, हे बघा, खूप उशीर झालाय, ही वेळ खूप वंगाळ आहे, मी सांगतो तसं करा. काय करावं लागेल? अजय म्हणाला. एक एक गट करून चाला, देवाचं नाव घेत राहा, काही झालं तरी मागे वळून पाहायचं नाही, कोणी हाक मारली तरी सुद्धा. विचित्र आवाज वगैरे येतील, कुठेही लक्ष द्यायचे नाही, काही झाले तरी थांबायचे नाही. आम्हाला हे सांगून तुम्ही कुठे जाणार आहात? नीला म्हणाला. नाही, मी कुठेही जात नाही, तुमच्या मागून मी चालणार आहे. होकारार्थी मान हलवत सर्वजण देवाचं नाव घेत पुढे चालू लागले. केळकर काका थोड्या अंतरावर चालत होते. भीतीने आता अजय आणि राजूने नील्या आणि बंटीचा हात पकडला होता. चालत चालत थोडं पुढे आल्यावर मागून कोणीतरी हसत असल्यासारखा आवाज येऊ लागला. कोण हसत आहे हे बघण्यासाठी अजय मागे वळून पाहणार एवढ्यात केळकर काका ओरडले, तुला सांगितलं ना मी मागे वळून बघू नको म्हणून, चालत राहा पुढे. पण काका, कोणीतरी हसत आहे आपल्या मागे, अजय म्हणाला. कोणी नाही आहे मागे, चालत राहा पुढे, केळकर काका पुन्हा म्हणाले. निमूटपणे सर्वजण पुढे चालत राहिले. थोडं पुढे चालत आल्यानंतर मागून कोणीतरी निल्याला हाक देऊ लागलं. आवाज ओळखीचा असल्यामुळे निल्या थांबला. निल्या, बाळा किती उशीर केलास यायला. आई, तू कुठे आहेस? निल्या म्हणाला. त्यावर केळकर काका निल्याला समजावत म्हणाले, कोणी नाही आहे मागे, पुढे चालत राहा.
काका, माझी आई आहे मागे, मला उशीर झाला म्हणून घ्यायला आली असेल. तेवढ्यात मागून खूप भयानक आवाजात कोणीतरी बोलू लागलं, माझ्या तावडीतून कोणी नाही वाचू शकत. हा आवाज ऐकून सर्वांना चांगलाच घाम फुटला. राजू तर चक्क पळण्याच्या तयारीला लागला. चालत राहा, सर्वजण सोबत राहा, पळू नका, देवाचं नाव घेत राहा, केळकर काका त्यांना समजावत होते. हे ऐकून राजू थांबला आणि पुन्हा चालू लागला. आता चालणं खूप अवघड झालं होतं. मागून विचित्र आवाज येऊ लागले होते. कोणी हसतंय, कोणी रडतंय, तर कोणी जीव गेल्यासारखं ओरडतंय असे आवाज येऊ लागले. जीव मुठीत घेऊन सर्वजण गप्प चालत होते. थोड्या अंतरावर चालत गेल्यावर एक सुगंध सर्वांना येऊ लागला. खूप भारी सुगंध आहे राव, कसला आहे हा सुगंध? अजय म्हणाला. फुलांचा असेल, पण आपल्या ह्या वाटेला फुलांची बाग वगैरे काही नाही, मग हा सुगंध कुठून येतोय? अरे तुम्हाला अजून समजलं नाही का? अरे हे सर्व तुम्हाला जाळ्यात ओढायला प्रयत्न चालू आहे. ह्या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही थोडे तरी अडकलात तर जीवाने जाल रे, केळकर काका म्हणाले. पण काका हे कोण करतंय? नीला म्हणाला. ही वाट आणि ही वेळ चुकीची आहे. ही वेळ तिची आहे. कोणाची? बंटी म्हणाला. कमला नाव आहे तिचं. ओढ्यात जीव दिला होता तिने आणि आता ती जखीन बनून ह्या वाटेवर असते. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. भीतीने आता सर्वांना घाम फुटू लागला होता. राजू जवळजवळ रडूच लागला होता. मग आता घरी कसे जायचे? राजू म्हणाला. मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला घरी सोडण्याची जबाबदारी माझी आहे. फक्त मी सांगतो तेवढं करा. गप्प चालत राहा तुम्ही, मी मागे चालत आहे तुमच्या. हे ऐकून सर्वजण पुन्हा चालू लागले. पण नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. घरापासून अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर असताना आजूबाजूला विचित्र आवाज येऊ लागले. न थांबत सर्व चालत राहिले आणि वेड्या वाकड्या काळसर आकृत्या चौघांना घेरू लागल्या होत्या. केळकर काका मोठ्याने ओरडू लागले, ह्यांना हात जर लावला तर गट माझ्याशी आहे. मुलांना तुम्ही पटापट चला. आश्चर्य म्हणजे त्या काळ्या आकृत्या जागीच थांबल्या. चालत चालत आता सर्वजण जवळच्या घरापाशी पोहोचले. तेवढ्यात मागून कर्कश किंकाळी ऐकू आली. किंकाळी शांत झाल्यावर मागून आवाज आला, जा, आज वाचलात, पुन्हा कधी भेटाल तेव्हा आयुष्यातून सुटाल, मुंडका कापून तुमचं रक्त वाहणार. ही वाट माझी आहे, पुन्हा इथे याल तर माझ्याशी गाठ आहे. हे ऐकून केळकर काकांनी मागे फिरून हातात असलेली काठी जोरात जमिनीवर आपटली.
काठीचा आवाज इतका मोठा होता की सर्वजण दचकले. मुख्य म्हणजे केळकर काकांनी केलेल्या आवाजाने सर्वीकडे शांतता पसरली. जी जखीन पाठलाग करत होती ती आता नाहीशी झाली होती. चौघांकडे तोंड फिरवत केळकर काका बोलले, इथपर्यंत सोडलं मी तुम्हाला, तुम्ही जात आपापल्या घरी. आणि काका तुम्ही? नीला म्हणाला, मी आहे इथं उभा, तुम्ही घरी पोहोचलात की मी पण निघून जाईन. सर्वांनी केळकर काकांचा निरोप घेत घरची वाट धरली. निळ्या वाटेकडे बघत घराजवळ पोहोचला आणि दार वाजवू लागला. आईने दार उघडलं तसा तो घरात घुसला आणि लगेच दार लावून घेतलं. काय रे, काय झालं? एवढा का घाबरला आहेस? निल्याने झालेली हकीकत आईला सांगितली. त्यावर आई म्हणाली, तिने वाट अडकवली होती तुमची. देवाची कृपा म्हणून वाचला तुम्ही. उद्या सकाळी देवळात जा आणि जाताना एक नारळ घेऊन जा. आणि हो, केळकर काकांनाही भेटून त्यांचे आभार मान. हो बोलत निल्या आईच्या शेजारी झोपला. भीतीपोटी झोप लागत नव्हती. सर्व प्रकार डोळ्यासमोर दिसत होता. झोपेचा प्रयत्न करून झोप कधी लागली हे निल्याला काहीच समजलं नाही. पहाटे अंघोळ उरकून निल्या देवळात जायला निघाला. जाता जाता बंटी, अजय आणि राजूला सोबत घेऊन तो देवळात पोहोचला. देवाचे आभार मानून नारळ देवासमोर ठेवलं. आता केळकर काकांच्या घरी जायला सर्वजण निघाले. थोडा वेळ चालून सर्वजण केळकर काकांच्या घरी पोहोचले. काका घरी आहात का? निल्या त्यांना म्हणाला. हो हो आहे. कोण आलाय? केळकर काका म्हणाले. आम्ही आहोत काका. निल्या, सकाळ सकाळ कसे काय इथे? तुमचे आभार मानायला आलोय काका. कसले आभार? काल तुम्ही आम्हा सर्वांचा जीव वाचवला. मी? केळकर काका म्हणाले. हो काका, असं काय करता? काल रात्री जो प्रकार घडला तो विसरलात की काय? काय घडलं रात्री? केळकर काका म्हणाले. बंटी हळूच राजूच्या कानात बोलला, म्हातारा येडा झालाय वाटतं. काय घडलं ते नीट सांगा मला. सर्वांनी नीट सर्व प्रकार सांगितला. बाळांनो, थोडक्यात वाचलात तुम्ही. आणि हो, मी काल रात्री घरीच होतो. जडले पाय दुखतात आता. बाहेर पडणं बंद केलं आहे मी. एवढ्या लांब चालत जाणं कसं जमेल मला? केळकर काका म्हणाले. मग आमच्या सोबत कोण होतं रात्री? सांगतो मी. दीर्घ श्वास घेत केळकर काका बोलले, काल तुमच्यासोबत जे आलं ते आपल्या गावाचे राखणदार होते. तुम्हा सर्वांच्या मदतीला आले होते. काल ते होते म्हणून आज तुम्ही सर्वजण जिवंत आहात. देवाची कृपा म्हणावी लागेल. खूप मोठ्या संकटातून सहज बाहेर काढलं तुम्हाला.
हे ऐकून सर्वजणांचे चेहरे आश्चर्यचकित झाले होते. आता ह्यापुढे कधी एवढ्या रात्री बाहेर पडणार नाही आणि पडले तरी कोण्या मोठ्याला सोबत घेऊन जाणार, हे बोलत सर्वजणांनी केळकर काकाचा निरोप घेतला. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.